पंढरपूरची वारी म्हटलं की म्हणजे फक्त हजारो किलोमीटर चालणं नाही येते.
नाही, अजिबात नाही.
ती जणू काही लाखो लोकांच्या भक्तीची, त्यांच्या त्या निखळ आनंदाची आणि प्रेमाची एक प्रचंड लाट आहे असं वाटतं.
बरोबर, एक उसळणारी लाटच.
देहू आणि आळंदीपासून सुरू होते आणि मग आषाढी एकादशीला पंढरपुरात संपते. शेकडो वर्षांची परंपरा आहे ही.
हो, जिवंत परंपरा.
आज आपल्याकडे ना एका वारकऱ्याच्या अनुभवांवर आधारित काही नोंदी आहेत.
बरं.
म्हणजे त्यांनी लहानपणापासून वारी अनुभवली आहे.
हो, आणि याच नोंदींच्या आधारावर आपण आज जरा समजून घेऊया की वारीचा नेमका गाभा काय आहे, तिचा इतिहास काय, वारकऱ्यांची श्रद्धा नेमकी कशी असते किंवा एवढ्या मोठ्या सोहळ्यामागे एवढी शिस्त कशी काम करते.
हो. आणि आजही तिचं काय महत्त्व आहे. चला तर मग या अनुभवात जरा खोलवर जाऊया.
नक्कीच.
सुरुवात अर्थात वारी म्हणजे काय इथूनच करूया.
हा.
हजारो वर्षांची परंपरा म्हणतात, पण तिला एक काय म्हणतात त्याला संघटित रूप मिळालं ते ज्ञानेश्वर माऊलींच्या काळात असं ऐकतो आपण.
हो, म्हणजे उपलब्ध पुरावे बघितले तर ते साधारण 1000 वर्षापूर्वीचे आहेत. माऊलींचे वडील स्वतः वारकरी होते.
अच्छा.
माऊलींनी निश्चितच या परंपरेला एक दिशा दिली, एक तत्वज्ञानाची बैठक दिली. पण आज आपण जी पालखी बघतोय ना, संतांच्या पादुका घेऊन जाणारा सोहळा, तो तुलनेने नवीन आहे.
हो हो.
म्हणजे साधारण 1832 मध्ये सुरू झाला. ग्वालियरच्या शिंदे सरकारांचे सरदार होते हैबतराव बाबा आरफळकर.
ओके.
त्यांनी तो सुरू केला असं मानलं जातं. पण वारी म्हणजे फक्त चालणं किंवा पालखी नाहीये.
तेच.
ती म्हणजे अक्षरशः एक आनंदाचं चालतं बोलतं गाव आहे.
बरोबर.
समाजाच्या सगळ्या स्तरातून लोक येतात. गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष सगळे एकत्र. नदीवर एकत्र स्नान करताना सुद्धा कुठला आडपडदा नसतो.
हो.
तिथे फक्त एकच ओळख असते, माऊली. हा फक्त भावाचा आणि प्रेमाचा अनुभव आहे.
आणि याच अनुभवातून जी निष्ठा तयार होते ना वारकऱ्यांची, ती खरंच म्हणजे अविश्वसनीय आहे.
अगदी.
अनेकदा तर ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली असते, रक्तात भिनलेली असते.
हो हो.
एका वारकऱ्याची कथा वाचली मी. त्यांना वारीत असतानाच मुलाच्या निधनाची बातमी कळली.
अरे बापरे.
पण ते वारी सोडून परत गेले नाहीत.
नाही.
उलट मुलाची वारी चुकू नये म्हणून त्याच्या अस्थी पंढरपुरात मागवल्या त्यांनी.
हो, ही निष्ठा खरंच कधीकधी आपल्याला टोकाची वाटते, पण ती त्यांच्या जगण्याचा अविभाज्य भाग आहे. काही करा पण माझी वारी चुकू देऊ नका, हे संत तुकाराम महाराजांचे शब्द आहेत ना, ते प्रत्येक वारकऱ्याच्या मनात खोलवर रुजलेले आहेत.
हो.
तो 20 दिवसांचा प्रवास, ते कष्ट, तो सगळा सोहळा त्यांना वर्षभर पुरेल इतकी ऊर्जा आणि जगण्याचं बळ देतो असं ते मानतात.
पण इतके लाखो लोक, इतके दिवस एकत्र चालणं, यात कुठेतरी व्यवस्थापन आणि शिस्तीची गरज तर भासलीच असणार.
नक्कीच.
मगाशी उल्लेख झाला त्या हैबतराव बाबा आरफळकर यांचा. त्यांनीच याला एक प्रकारची सैनिकी शिस्त लावली असं म्हणतात.
अगदी बरोबर.
हैबतबाबांनी फक्त पालखी सोहळा सुरू केला नाही, तर त्याला एक शिस्तबद्ध अशी चौकट दिली.
अच्छा.
पालखीचे मार्ग कोणते, मुक्कामाची ठिकाणं कोणती, कोणत्या टप्प्यावर कोणते अभंग म्हणायचे, हे सगळं त्यांनी ठरवून दिलं.
अरे वा.
एवढंच नाही तर वारीत समजा काही वाद झाले, काही तक्रारी आल्या, तर त्या कशा सोडवायच्या यासाठी समाज आरतीच्या वेळेस एक पद्धत पण त्यांनीच घालून दिली.
म्हणजे एक प्रकारे तक्रार निवारण मंचच म्हणा ना.
हो, तसंच काहीसं. कदाचित त्यांना जाणवलं असेल की एवढ्या मोठ्या जनसमुदायाला एकत्र ठेवायचं तर अशा शिस्तीची गरज आहे.
बरोबर.
त्या ऊर्जेला एक सकारात्मक दिशा देण्यासाठी. आणि आजही वारकरी अगदी ठरलेल्या रांगेत चालतात, पाचच्या रांगेत.
हो, ऐकलंय.
माऊलींची पालखी थांबल्याशिवाय पाणी सुद्धा न पिणारे वारकरी आहेत. ही शिस्त म्हणजे त्यांच्या श्रद्धेचाच एक भाग आहे.
आणि या शिस्तीचा एक अत्यंत म्हणजे नेत्रदीपक आविष्कार म्हणजे रिंगण.
हो.
उभं रिंगण, गोल रिंगण, त्याचे फोटो किंवा व्हिडिओ पाहिले तरी अंगावर काटा येतो.
नक्कीच. रिंगण हा फक्त शिस्तीचा नाही, तर त्या ऊर्जेचा, त्या एकोप्याचा एक अद्भुत आविष्कार आहे. त्यात पताकाधारी कसे उभे राहतील, टाळकरी कुठे असतील, पखवाजवाले कुठे, हे सगळं ठरलेलं असतं. अश्व धावतात.
हो.
पण ती काही घोड्यांची शर्यत नसते, तो एक प्रतिकात्मक सोहळा आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर हजारो टाळकरी आणि शेकडो पखवाजवाले एकत्र येऊन तासभर भजन करतात. तो नाद, ती लय, ती एकरूपता, ते वातावरण खरंच अनुभवायला हवं.
खरंय. आणि या सगळ्या प्रवासात येणारे अनुभव पण तसेच विलक्षण आहेत. अनेकदा तर अतरक्या वाटतात.
हो, अगदी.
सगळे एकमेकांना माऊली म्हणतात, यातच किती मोठी एकत्वाची भावना आहे.
बरोबर.
एका दिव्यांग चप्पल शिवणाऱ्या वारकऱ्याची कथा वाचली होती. त्यांची इच्छा होती की पुढच्या जन्मी तरी मला चालत वारी करता यावी.
हो, हे ऐकूनच मन इतकं हेलावतं ना.
खरंच.
असे अनेक अनुभव आहेत जे फक्त श्रद्धेच्या पातळीवरच आपल्याला समजून घेता येतात.
उदाहरणार्थ?
एका डॉक्टरचा अनुभव सांगितला जातो. फाळणीच्या काळात समोर आलेल्या शत्रूच्या सैनिकांमधल्या एका मुलाला ते म्हणजे स्वतःचा मुलगा समजून मारणार होते.
अरे देवा!
पण खिशात ज्ञानेश्वरी होती, तिच्याकडे बघून त्यांचा विचार बदलला आणि नंतर कळलं की तो खरोखरच त्यांचा मुलगा होता जो ताटातूट झाला होता.
बापरे.
किंवा मग वारीत गंभीर जखमा होतात कधीकधी, त्या आश्चर्यकारकरित्या लवकर बऱ्या होतात. विंचू चावलेल्या व्यक्तीसाठी अगदी ऐनवेळी कुठून तरी वैद्यकीय मदत मिळते. या सगळ्याला वारकरी माऊलींची कृपा असंच म्हणतात.
इतके कष्ट करून एवढ्या लांबून आलेले अनेक वारकरी पंढरपुरात पोचल्यावर प्रत्यक्ष विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेत नाहीत म्हणे.
हो, अनेक जण.
ते कळसाचंच दर्शन घेतात आणि म्हणतात दर्शन झालं. यामागे काय विचार असतो?
त्यांची भावना अशी असते की अरे, ज्या पांडुरंगासाठी आपण आलो तो तर 20 दिवस आपल्या सोबतच चालत होता की नाही?
हो.
त्या चैतन्याने, त्या ऊर्जेनेच आपल्याला इथपर्यंत आणलंय, मग आता वेगळं दर्शन काय घ्यायचं?
क्या बात आहे.
त्यांच्यासाठी तो विठ्ठल फक्त मंदिरात नाहीये, तो त्या संपूर्ण प्रवासात आहे, त्या लाखो वारकऱ्यांमध्ये आहे.
बरोबर.
त्यामुळे कळसाचं दर्शन हे त्या सोबत्याचं, त्या ऊर्जेचं एक प्रकारे स्मरण करणं आहे.
प्रवासाची कृतज्ञतापूर्वक सांगता आहे ती. केवळ मूर्तीचं दर्शन नाही.
म्हणजे मूळ निष्ठावंत वारकरी आणि वारीची ही जी मूळ भावना आहे, ती फारशी बदललेली नाहीये.
नाही, ती तशीच आहे. बदलले आहेत ते बाह्य उपचार, म्हणजे आधुनिकीकरणामुळे सोयी सुविधा आल्या आहेत वगैरे.
मग आजच्या तरुण पिढीला यातून काय घेण्यासारखं आहे? कारण अनेक जण हल्ली सोशल मीडियावर वारी पाहतात, रील वगैरे, पण प्रत्यक्ष अनुभव नक्कीच वेगळा असणार.
निश्चितच. संदेश हाच आहे की रीलची वारी बघण्यापेक्षा रिअल वारी अनुभवा. फक्त फोटो आणि व्हिडिओंमधून ती ऊर्जा, तो अनुभव नाही मिळणार. प्रत्यक्ष सहभागी व्हावं लागेल. ऊन पावसात चालावं लागेल, ते कष्ट सोसावे लागतील, त्या भजनांमध्ये एकरूप व्हावं लागेल. तेव्हा ती वारी खरी कळेल. आणि त्यातून मिळणारी सकारात्मकता, जगण्याची एक नवी दृष्टी आणि सामाजिक समरसतेचा जो अनुभव आहे, जिथे जात, पात, लिंग, श्रीमंती, गरिबी हे सगळे भेद आपोआप गळून पडतात, हा अनुभव खूप मोलाचा आहे.
हो, तो महत्वाचा.
आपलं कर्म करत राहून सुद्धा भक्ती करता येते, हाच तर वारीचा मोठा संदेश आहे.
म्हणजे वारी हा फक्त एक धार्मिक विधी किंवा यात्रा नाही, तर ती एक जीवन पद्धती आहे असं म्हणायला हरकत नाही, ज्यात निष्ठा आहे, अविश्वसनीय शिस्त आहे, सामाजिक समानता आहे आणि काही अतर्क्य अद्भुत अनुभव सुद्धा आहेत.
अगदी. आणि हे सगळं ऐकल्यावर, समजून घेतल्यावर एक प्रश्न मनात येतोच की कोणती अशी शक्ती आहे जी लाखो लोकांना इतक्या वर्षांपासून एवढे कष्ट सोसून सुद्धा एकत्र खेचून आणते, त्यांना एकत्र बांधून ठेवते आणि एक विलक्षण ऊर्जा देते? हा फक्त श्रद्धेचा भाग आहे की यामागे काहीतरी अधिक खोल, काहीतरी मानवी अस्तित्वाच्या पातळीवरचं सत्य दडलेलं आहे, याचा विचार करायला नक्कीच वाव आहे.